नमस्कार, RK News Marathi च्या hava Kunachi या विशेष कार्यक्रमात मी सध्या सोनई या ठिकाणी आहे. विधानसभेचे पडघम वाजलेले, प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. या ठिकाणी आज Bachu Bhau kadu यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सोनईमध्ये विशाल विशाल अशी सभा पार पडली. त्या सभेचा नेमकी कशा प्रकारे प्रभाव पडणार आहे आणि या ठिकाणी ज्या या ठिकाणी बच्चूभाऊ यांच्या पक्षाकडून, Prahar जनशक्ती पक्षाकडून निवडणुकीला सामोरे जाणार आहे Balasaheb Murkute साहेब आपल्याबरोबर आहे. आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. साहेब, कसं बघताय?
ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली आहे, हातात घेतलेली आहे आणि या ज्या उद्याच्या निवडणुकीतनं जनतेचा विजय होणार आहे आणि ते Prahar जनशक्तीच्या बॅट चिन्हाला निवडून देणार आहेत.
आज भव्य अशी सभा पार पडली. बच्चूभाऊ देखील या सभेला संबोधित केलंय. बच्चूभाऊ म्हणाले की Balasaheb Murkute यांना फक्त आशीर्वाद द्या, मी तुमच्यासाठी चोवीस तास इथं आहे.
फार मोठा आधार या तालुक्याला नामदार बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून, Prahar जनशक्तीच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि जनतेला या त्यांच्या भाषणातनं आणि ग्वाहीतनं निश्चितच जनतेला दिलासा मिळालेला आहे. त्यामुळं जनता जनता समाधानी आहे.
पूर्वी देखील आपण मतदारसंघात भरपूर विकासात्मक कामं केली, आता यंदा काय विजन आहे?
तोच रखडलेला जो आराखडा आहे तो पूर्णत्वाकडे न्यायचा. चौदा ते एकोणीस आम्ही जो आराखडा तयार केला त्याप्रमाणे एकोणीसला तो पाच वर्षात ठप्प झाला होता. पुन्हा त्याला गती द्यायची आणि त्या विकास आराखड्यावरती विकासाचे कामं करायचे.
विधानसभा क्षेत्रात आम्ही बघितलं, आम्ही सर्वे केला, त्यानुसार आम्हाला असं लक्षात आलंय पाच वर्षातील जे कामं विकासात्मक ना नागरिकांकडून काही नाराजगी व्यक्त होते, कसं बघ
नागरिकांची नाराजी याच्यासाठी आहे की शेत त्यांना त्यांच्या ऊसाचे पैसे मिळालेले नाही, त्यांना विकासाचे रस्त्यामध्ये रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते मिटले नाही, त्यांचे इतर जे जे काय अडचणी होत्या त्या अडचणी संदर्भामध्ये लोकप्रतिनिधी त्यांना कधी भेटले नाही, लोकप्रतिनिधी कधी त्या गावामध्ये ते पाच वर्षानंतर आले देखील नाही आणि हीच नाराजी आहे. आणि ह्या नाराजीच्या वरती दहशत, गुंडगिरी या सहा सहा हजारवाल्यांचा इतका उपद्रव झाला, त्यामुळे जनता हैराण आहे, हीच नाराजी आहे.
तुम्ही कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवताय आणि किती अनुक्रमण?
Prahar जनशक्ती पक्षाच्या वतीने अनुक्रम नंबर पाच बॅट चिन्हावरती मी निवडणूक कर लढवत आहे.
विरोधकांना बॅटीने धुवाधार करणार का?
निश्चितच बॅटेचा हा जो काय कर्म आहे, बॅटेचं कर्म हेच आहे, धुलाईच आहे. तर चौकार षटकार मारून विकासाकडे या तालुक्याला घेऊन जाण्यासाठी त्याचा निश्चितच उपयोग करायचा आहे.
विरोधकांची बॅटीने षटकार चौकार मारून धुवाधार करायचा आणि विकासाकडे जायचे. आपल्याबरोबर या ठिकाणी अजून देखील काही कार्यकर्ते, पदाधिकारी बोलणार आहोत. कसं बघता एकंदरीत आज मोठी सभा पार पडली?
आता ही सभा पार पडली, ही शंभर टक्के विकासाकडे घेऊन जाणारी Balasaheb Murkute यांना परिवर्तनाच्या दिशेने लोक हे सहभागी होऊ राहिलेत. ही जे आपली निवडणूक आहे म्हणजे लोकशाहीचा हा उत्सव आहे, या उत्सवामध्ये हा उत्सव साजरा करणार आहे Balasaheb Murkute यांना विजयी करून.
काय ठरलं मग? परिवर्तन
परिवर्तन शंभर टक्के परिवर्तन, शंभर टक्के बॅट.
नक्की बॅट. या काय नाव दादा?
शेखर आहे रे.
कुठले?
मी आहे नाशिकचा आहे.
बर बर इकडं काय दादांवरती प्रेम आहे?
दादांवर प्रेम आहे. जय हरी दादा. आम्ही दिंडीला राहतो.
बर.
बारा बा, बा म्हणजे आज कमीत कमी बा बारा वर्षापासून मी दादांबरोबर आहे.
दादांच्या दादांच्या प्रेमापोटी या ठिकाणी कार्यकर्ते जे आहे ते दुसरीकडून जिल्ह्यात या ठिकाणी आलेले, खास माऊलींच्या प्रेमा प्रेमापोटी या ठिकाणी प्रचारासाठी आलेले. मामा माऊलींचं असं काम आहे. काय सांगाल, कुठले दादा?
मी रांजणगावचा आहे, Newasa तालुका.
बरं, Newasa तालुका.
हा हा.
मतदार इथले. मग आता कुठं मत?
आता दादा मागच राहायचं, दादा मागच आहे आम्ही.
दादा मागच ठरलं?
हा, ठरलं. आम्हाला उसाला पैसेच मिळाले नाही ना, सगळ्या कारखान्यावर तीन तीन हजार मिळाला आम्हाला.
का बरं नाही मिळाले? का बरं नाही मिळाले?
नाही मिळाले, तीन जात नाही दिले तीन, काय करता त्यांच्या मनात गडक साहेब आहे.
कोण नाही, कोणी नाही दिले? काय कारण?
आता ते दोन ये ये झाली, देते की नाही देते, आता चुरून खाते, काय काय माहिती शेतकऱ्याला. हा हा आता चुरून खाते ना आम्हाला दादा नसला त्याच्यामुळे आम्हाला टाईट टाईट फिट राहावं लागेल दादा साहेब.
चोरून का राहिले? हा का? बरं बरं बरं. टाईट फिट आहे.
हा, दादा शंभर टक्के निवडूनच आणू तरच फायदा होईल आमचा.
कोणतं? बरं बरं. कोणतं चिन्ह आहे दादांचं?
हा, दादाची बॅट आहे ना, हा बॅट पाच नंबरला भेऊ नका, आम्ही गिरून ठेवली, त्याच्यात बदल नाही व्हायचा.
बॅट नाही का? बर,
त्याची काय नक्की नक्की शंभर टक्के.
नक्की? बरं बरं
या- याला पक्षाला सुद्धा पाचतो तिकीट कसं बदलिलं.
बरं बरं बरं. या हा, आपण या ठिकाणी अजून देखील पदाधिकारी. दादा काय सांगशाल,
ही आज झालेली सभा परिवर्तनाची होती. शंभर टक्के परिवर्तन होणार, कारण हा Newasa तालुक्याचा इतिहास राहिलेला आहे. कारण आमचे उमेदवार, परिवर्तनचे उमेदवार Balasaheb Murkute साहेब हे बच्चू कडू साहेबांची बॅट घेऊन या ठिकाणी उभे आहेत. आणि बॅटीने अगदी एकही बॉल सुटणार नाही, प्रत्येक बॉलवरती जोरात हिट राहणार, चौके छक्के तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार.
बॅटीचा कसा प्रभाव असतो?
याची जनतेने कुठल्याही प्रकारची काळजी करू नये. जनतेने मात्र परिवर्तन महाशक्तीचा या ठिकाणी साथ या ठिकाणी दिली पाहिजे.
परिवर्तन महाशक्तीला साथ दिली पाहिजे.
हम्म.
एकंदरीत आम्ही देखील या ठिकाणी सर्वे केला आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी एकूण निवडणूक दिसून येते.
ही शंभर टक्के ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, कारण आमचे उमेदवार जनशक्ती आहे, इथं बलाढ्य उमेदवार उमेदवार आहेत समोर. जर आज जर बघितलं, निवडणूक आयोगाने सुद्धा डोळ्यात तेल घालून या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. चाळीस लाखाची मर्यादा आहे प्रत्येक उमेदवाराला आणि आमच्याकडे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. स्वतःच्या गाड्या घोड्या घेऊन या ठिकाणी नागरिक स्व म्हणजे उत्साहानं या ठिकाणी या सभेमध्ये, या प्रचार रॅलीमध्ये सगळीकडे सहभागी होताना दिसतात.
बच्चू भाऊ
मात्र समोर जर बघितलं तर प्रचंड प्रेशरमध्ये आहे. मी एक सांगतो या माध्यमातून, जेव्हा प्रेशर जास्त असतं तेव्हा गर्दी निश्चितच जास्त असती, पण ती गर्दी कधी मतात परिवर्तित होत नाही. मत शंभर टक्के जय हरींना मिळणार आहे, याच्यात कुठली शंका मला तरी वाटत नाही.
जय हरी. मग काय नक्की
शंभर टक्के नक्की जय हरी विजयी गुलाल या ठिकाणी शंभर टक्के घेणार, याच्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
तेवीस तारखेला काय जल्लोष का मग?
जल्लोष.
जल्लोष गुलाल आमचाच.
गुलाल आमचाच. या इकडं. काय नाव?
मी अ,
बोला, काय नाव?
दीपक पटारे, मी श्रीरामपूर तालुका उपाध्यक्ष, Prahar जनशक्ती पक्ष.
आजची सभा संपन्न झाली, कसं बघता?
आजची सभा म्हणजे न भूतो न भविष्यती अशी सभा झाली <clears throat> दादांची. आणि अ, बच्चू भाऊंनी जी बॅट दादांच्या हातात दिली ती दादांनी आता जनतेच्या हातात दिलेली आहे. ज्याला पाहिजे तशी ती बॅटिंग करणार.
दादांनी ज दादांनी जनतेच्या हातात ही बॅट दिलेली आहे आणि जनता पाहिजे तशी बॅटिंग करणार असल्याचं या ठिकाणी आपल्याशी बोलताना म्हटलंय. RK News Marathi साठी राहुल कोळगे, सोनाई, अहिल्यानगर.